Hello, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे डाळ वडा बनवणार आहोत. मस्त बाहेर पाऊस पडतोय. आज आपण इथे असा टेस्टी डाळ वडा बनवणार आहोत. चला आता लगेच बनवायला घेऊया. एक तास झाले इथे हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली होती, ही छान भिजल्या गेलेली आहे. इथे पूर्ण हरभऱ्याच्या डाळीचं पाणी नितळून घेतलेलं आहे.
हरभऱ्याची डाळ आता मिक्सरला आरडी भरडी आपल्याला फिरवून घ्यायची. त्याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेतले. इथे ओवा घातलेला आहे हातावर असा कुस्करून फिरून झालेले, असं आरडं भरडं इथे फिरून घेतलेले, जास्त बारीक नाही जास्त जाड पण नाही. लसूण, आलं, हिरवी मिरची ह्याचं आरडं भरडं इथे वाटण करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा इथे टाकून घेतलेले आहे मी. अर्धा चमचा हळद, एक चमचा भरून इथे धने असे आरडे भरडे कुटून घेतलेले ते आपण इथे टाकून घेतलेले. त्यानंतर इथे अर्धा चमचा मिरची पावडर टाकून घेते मी. तुम्ही इथे तिखटनुसार टाकू शकता. मी इथे अर्धाच चमचा टाकून घेतले. चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ. एक कांदा इथे बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर थोडी जास्त टाकायची. चार पाच कढीपत्त्याची पानं इथं अशी कुस्करून इथे घातलेली, थोडेसे तुकडे करून. एक चमचा भरून डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. अजून एक चमचा इथे टाकून घेणार आहे. आता आपण हे छान इथे मिक्स करून घेऊया. इथे आपलं छान मिक्स करून झालेले आहे. इथे आपण एकही पाण्याचा थेंब इथे यूज केलेला नाही. आता आपण इथे वडे थापून घेऊया. तर तुम्हाला बनवून दाखवते मी. इथे असा गोळा घ्यायचा, त्यानंतर इथे असा जरा थापून घ्यायचा. त्यानंतर आपण साबुदाणा ज्याप्रमाणे बनवतो वडा त्याचप्रमाणे इथे असा गोल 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 करून घ्यायचा असा. इथे असेच मी सर्व वडे बनवून घेणार आहे. इथे मी असे वडे थापून घेतलेले. आता आपण तळून घेऊया. जास्त गरम केल्यानंतर गॅसची फ्लेम ही स्लो करून घ्यायची आणि आता आपण इथे तळून घेऊया. ते तेल तापलेले आहे, सावकाश सोडायचे.
तुम्ही असे वडे बनवून बघा हरभऱ्याच्या डाळीचे, खूप खरपूस आणि खूप खूप क्रिस्पी लागतात, खायलाही तेवढेच टेस्टी असतात. बाहेर मस्त पाऊस पडतोय, मस्त चटणी बनवायची, अशी गरमागरम वडे छान लागतात, बनवून बघा. साईड चेंज करूया. वाव, इथे अजून एक चमच्याचा वापर केला तरी चालेल, कारण हे पलटताना पटकन पडले की तेल उडण्याची शक्यता असते, म्हणून आपण दोन चमचे यूज केले तरी चालेल. झाड वाव, मस्तच. असे आपण हे सावकाश काढून घ्यायचे. आता इथे मी दुसरेही सोडून घेते. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. बाहेर मस्त जोरदार पाऊस पडतोय, तुम्ही असे डाळवडे बनवून बघा, चटणी बनवा, खायला खूप टेस्टी लागतात. आणि बेल आयकॉन प्रेस केलं नसेल तर लगेच प्रेस करून घ्या, कारण मी पुढचे व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ह्याच्यामध्ये जी तुम्हाला डाळ दिसते, आपण जेव्हा मिक्सरला फिरवून घेतो त्यावेळेला ही जाड डाळ थोडी जाड राहिली तरी काही हरकत नाही, ती खाताने खूप क्रिस्पी लागते. आता आपण हे काढून घेऊया. पुढचेही सर्व वडे मी असेच बनवून घेणार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. बाय.